सरांच्याकडे आता मात्र महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळेंच्याकडे सराव करतोय शाहूवाडीला.
अतिशय जबरदस्त कुस्ती लागली. आर्यन भोगे वर्सेस प्रताप माने शाहूवाडी.
आणि आर्यन भोगे हात वरती कर. ह्याच गावचा सुपुत्र, वय वर्ष लहान आहे पण तब्येत महान आहे.
आबा इथं मागे सरा पुढच्या बाजूने सगळे कुस्त्या लागल्या चांगल्या.
हो
हा
जबरदस्त सलामीलाच दुहेरी पटाची पकड
दुहेरी हात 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 थोडं जरा पुढचे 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 लोक फिरते राव, पुढचे लोक विनंती फिरते राहा. आबा हे कुस्ती सुरज जाधव आलेला आहे, रणजित मनोज आपला आलेला आहे तेव्हा आणि पंच द्या.
दरम्यान.
समोरचे लोक जरा सुशांत सचिन मधले पाठीमागे सरकवाना मैदान झाकत आलंय. वैभव डोम कुठं आहे? वैभव डोम फार चांगल्या कुस्त्या आहेत, पोट भरून कुस्त्या आहेत. संदीप पाटील आणि बनसोडे पैलवानाची कुस्ती आहे.
ए सोडवा सोडवा,
चेअरमन काय निर्णय घेताय चेअरमन? कुस्ती बरोबर आहे.
बरोबर सोडूया.
हा दोनच कुस्त्या मोठ्या गटातल्या, त्या बाजूला धीरज गावडेची कुस्ती,
बाकी
पण विजय करांडे सुद्धा त्याच तोला मोलाचा आहे.
चालू लक्ष आहे.
ढेर पटाला लागण्याचा प्रयत्न.
पुढील कुस्तीसाठी आलेत का दोन्ही?
आला आला आलाय
त्या कुस्तीसाठी लावण्यात बाळकृष्ण पाटील, गोरख माने,
रणजित बरा, रणजित बरा आलाय की तिथं आहे बघा कुठं आहे
संपत वेताळ वेल्डर, सुनील गाडगे यांनी आत यायचं आहे.
रणजित बाबा माझ्या समोर आहे रणजित.
आतमध्ये चला. बाळकृष्ण पाटील, गोरख माने, संपत वेताळ, अण्णा आतमध्ये या.
हा हाच तो रणजित म्हणले बा, हात वरती कर, गाव त्याचं मनव. सध्या सुपण्याला सराव करतोय महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादांच्या जवळ. कुस्तीला प्रारंभ होतोय आणि रणजित म्हणले. आणि आबा एक सूचना आलेली आहे तर
आतमध्ये कुस्ती घ्या ती. एवढं मोठं मैदान असताना बाहेर बाहेर कशी कुस्ती जाते?
सुरज बा गाव तुझं
सोमनाथ गोळे आत घ्या कुस्ती.
औंध सैदापूर. आबा ऐकताय का? इथं एक चिठ्ठी आलेली आहे. आपल्या गावाला सुरलीला अनेक वर्षाची परंपरा आहे, अनेक वर्षाचा इतिहास आहे, पण आपल्या गावची इथली तालीम बंद आहे, ती चालू करण्यासाठी तुम्ही स्वतः लक्ष घालायला लागतंय. आणि इथं मान्य बाळू खंडागळे वसतात कुठं आहेत आणि संजय गोळे वसतात, जरा आत यावं. मान्य बाळू खंडागळे आणि संजय गोळे यांनी विशेष लक्ष घालून त्या तालमीला पुन्हा चालू करायचे तालीम लहान मुलांच्यासाठी.
आतमध्ये या की.
दोघे आपण आत या. तिकडे मात्र प्रताप मानेवरती कब्जा आहे. आकाश मधने हात वरती कर, वॉर्मअप करतोय. आकाश वेताळ वॉर्मअप करतोय.
त्यांचा सत्कार सुदेश वेताळ आबा आबांच्या हस्ते सत्कार करा.
यक्षा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आर्यन भोगेचा. जाईल तिथं सांगतोय आम्ही राज भोगे ना आर्यन भोगे.
बाळू खंडाळेचा सत्कार हिंदकेसरी संतोष वेताळ करत आहे.
अरे वा, जुनी तालीम चालू कराच बर का, काळाची गरज आहे. व्यसनामुळे विनाशाच्या कडेवर उभा असणाऱ्या पिढीला थांबवायचं म्हणजे ते
संभाजी मोहिते आतमध्ये घ्या कुस्ती.
मनाने मनकटाने आणि मेंदूने मजबूत पिढी बनवायची असेल त्याचं नाव कुस्ती. प्रताप माने खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न. पंच म्हणून सागर साळवे वस्ताद हात वरती करावं. सैदापूरचे वस्ताद आकाश होता त्या आबा आपल्याला बोलवतात. नवनाथ भाऊ एक नंबरच्या कुस्तीला पाहुणं कोणात पुकारा.
हाय त्याला सगळे आहेत हिंदकेसरी संतोष वेताळ, अजय भोगे हाय, मी बी आहे स्वतः.
तुम्ही आत या मग. अतुल पवार आत या.
अतुल पवार आहेत, संजय भोसले खंबाळे, पैलवान संजय भोसले खंबाळे आहेत.
हा रघुनाथ पवार आत या. संजय पाटील चापळ, शिवाजी माने आत या. एक नंबर कुस्ती लागत्या. मान्य डी एस बापू आत या. आकाश होता आलेला त्याचा जोडीदार ताबडतोब आत या. वैभव दादा एक नंबरला पंच कोण देत आहे?
अनिल माने आहे का? अनिल माने या.
वैभव दादा. मान्य दिनकर होता सर का?
आर्यन मान चोळू नको, डाव कर डाव आर्यन.
हा मान्य दिनकर होता सर आत या. आर्यनने मात्र कब्जा घात घेतलेला आहे, मगरमिट्टी घातलेली आहे. उगाच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे.
सदाबापू मागवा सरा, त्यांना सरांना दिसणार कुस्त्या.
बुलडोजर खाली लिंबू ठेवल्यागत अवस्था आहे.
सुरेश वेताळ. आणि सर मागाशी काय हिंद केसरी काय म्हणले माहितीये का, कुस्त्या बघायला शौकीन कमी का झालीत माहितीये का? तर आता दोन तीन वर्षात असं एक भरपूर डोपिंगचं प्रमाण वाढलंय. त्यात आता तुम्ही इथून पुढे निवेदन करताना ह्या सूचना द्या, डोपिंगचं प्रमाण कमी झालं पाहिजे.
पहिली कुस्ती आता संजय गोळे अण्णा होते, बाळू होते, जुने स- बरेच होते, पण डोपिंगचा प्रकार नव्हता. आता जर पुढं भविष्य चांगलं जर घडवायचं असेल तर डोपिंगचा प्रकार बंद झाला पाहिजे, ही जनजागृती झाली पाहिजे.
अगदी बरोबर आहे, आणि ती काळाची गरज आहे.
प्रोटीन प्रोटीन हे ऐक नाही, ही बंद झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे. नाहीतर पुढील भ- भविष्य धोक्यात आहे. आता दोन चार वर्ष तो फरमात येईल आणि चार दोन वर्षात नाव होईल, पण आयुष्य त्याचं बरबाद होईल. आणि पुढचं जर भविष्य चांगलं गाठायचं असेल तर त्यानं प्रोटीन ही काय घ्यायचं नाही आणि चांगली कुस्ती प्रामाणिक करा, त्याला यश ही भरपूर मिळतंय. ह्या कुस्ती क्षेत्रात नाही मिळालं तरी अन्य कुठल्याही क्षेत्रात त्याला कुठल्याही ह्याच्यात नाव होईल त्याचं, पण प्रोटीन किंवा डोपिंगचं प्रमाण क- हे कमी झालं पाहिजे, ही जनजागृती होणे गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.
भविष्यात हे तुम्ही सांगा, त्यामुळे कुस्ती शौकीन कमी झालेत, बाकी काही कारण नाही. आता त्यांना दोन वर्षात ही जनजागृती केली तर परत कुस्ती मैदानाला आणि कुस्तीला चांगले दिवस येतील.
अगदी बरोबर आहे. तरुण पैलवानाने याची अवश्य नोंद घ्या, बरबादीच्या वाटेला लागू नका. आणि एक नंबरचा पैलवान शुभम लोखंडे बा हात वरती कर. शुभम लोखंडे बाबळचा बुरका कडेवरती आलेला आहे. आबा कुस्तीला पंच कोण देणार? संजय पाटील चापळ आत्या, शिवाजी माने, अतुल भाऊ पवार हजारमाची, रघुनाथ पवार, वैभवदादा डोम. बापरे, हाताची साड काढले आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आर्यन भोगे बा हात वरती कर. आर्यन भोगे हिंद केसरी वेताबांचा पट्टा आणि अजय भोगे यांचा चिरंजीव विजय.
आर्यन भोगे विजयी झाला.
जरा पुढची विश्वास भाव फिरतरा.
ए बाजूला सरा, कुस्ती बघ बघून द्या लोकांना.
हा.